नमस्कार श्रोते हो, सादर आहे पलीकडचा प्रकाश कथेचा भाग तिसरा, लेखक महेश सोवनी. दोन भिक्खू, एक तरुण आणि एक वयस्कर, अनेक वर्षांपासून ध्यानधारणा करत होते. तरुण भिक्खू त्याच्या वयाप्रमाणे अधीर. त्यानं मोठ्या भिक्खूंना विचारलं, काही साक्षात्कार वगैरे झाला का? ज्येष्ठ भिक्खूंनी अर्धोन्मिलित स्मितहास्य करून उत्तर दिलं, बाळा, काहीच होत नाही, हीच तर ध्यानाची जादू आहे. पण माझ्या बाबतीत काहीतरी वेगळं घडत होतं. खळखळ वाहणाऱ्या नर्मदे शेजारी मी तासनतास ध्यान लावून बसत असतो. जागृत या शब्दाचा अर्थ मी अनुभवायला लागलो होतो. मला माझ्या हृदयाची धडधड, कमी होत जाणारी नाडी हे सगळे आवाज अगदी स्पष्टपणे ऐकू येत होते. हृदयाच्या धडधडणाऱ्या आवाजातील लय मला समजायला लागलेली होती. कधी गतीने वाढणारे ठोके तर कधी हृदय चालू आहे की नाही असं वाटावं इतकं निश्चल. माझा पूर्ण दिवस आणि बरीचशी रात्र ध्यानातच जात असे. आसन लावून मी पद्मासनात पाठीचा कणा ताठ ठेवून डोक्यात चालणाऱ्या विचारांच्या नृत्याकडे अजिबात लक्ष न देता ध्यान करत असे. नवख्या साधकाला असं विचारांकडे दुर्लक्ष करणं जड जातं, पण एकदा का मनाला आणि मेंदूला अशी सवय लावली की गोष्टी थोड्या सोप्या होतात. एक दिवस असाच ध्यानस्थ बसलेलो असताना तिचा चेहरा डोळ्यांसमोर तरळला. तेच निळेशार डोळे ज्याच्या प्रेमात मी आकंठ बुडालेला होतो. लांब सडक नदीप्रमाणे वाहणारा तो केशसंभार, तोच चेहरा, तीच जीवणी, पण त्या चेहऱ्यावरचे चिरपरिचित हास्य मात्र मावळलेलं होतं. तरीही ती शांत आणि निश्चल भासत होती. मनाचे खेळ विचित्र असतात. तुमच्याशी नेहमी हसणारा बोलणारा माणूस अचानक हसेना बोलेना झाला की तुम्हाला प्रचंड त्रास होतो. अनेक जण हा सत्याग्रह वापरतात. एक वेळ आरडाओरडा केला, भांडण केलं तरी चालेल, पण ही सायलेंट ट्रीटमेंट मात्र सायलेंट किलर ठरते. एखादा झटका बसल्यासारखे मी डोळे उघडले व उठून नर्मदेच्या तीरावरून चालू लागलो. गेल्या काही आठवड्यांपासून मला फक्त नर्मदेचीच साथ होती. अवघड प्रसंगी जीवाभावाच्या मित्रानं साथ द्यावी तशी ती माझी साथ देत होती. मित्र म्हटल्यावर मला संदीपची आठवण झाली. मी ब्रेकअप करण्यापूर्वी माझं व संदीपचं झालेलं संभाषण मला आठवलं. मला वाटतं आम्ही म्हणजे मी आणि श्रुती विजोड आहोत. मी हातातला चहाचा कप खाली ठेवून म्हणालो. संदीप म्हणाला, चेतन, आपण सगळेच विजोड आहोत. दोन माणसं एकसारखी कशी बरं असतील? आता पुन्हा लग्न म्हणजे तडजोड, ऍडजस्टमेंट असलं लेक्चर देऊ नकोस. मला राग आला होता.
हे पहा, तू काही मला आज ओळखत नाहीस. मी नेहमी प्रॅक्टिकल ज्ञानच देतो. तुला तर माहिती आहेच, माझ्या आणि वैशालीच्या लग्नाला आता दहा वर्ष होतील. तिला माझं पिणं कधीही पसंत नव्हतं. तरीही तो पितोस, मी म्हणालो. हो पितो, पण तिला सांगत नाही. पिऊन आलेल्या दिवशी बेडरूममध्ये उकडत आहे असं सांगून हॉलमध्येच झोपतो. मला तिचं मोठ्या गळ्याचे ड्रेस घालणं पसंत नाही, पण तरीही मी सोबत नसताना ती तसले ड्रेस घालतेच. हे चिटिंग आहे, शुद्ध फसवणूक, मी म्हणालो. नाही, यालाच कम्पॅटेबिलिटी म्हणतात. किरकोळ गोष्टींकडे दुर्लक्ष करून एकत्र आयुष्य घालवणं, संदीप म्हणाला. तो पुढे म्हणाला, ऐक, श्रुती एवढीही वाईट मुलगी नाही. थोडी गरम डोक्याची आहे, पण जुळवून घेता येईल. विचार कर याचा. सुरुवातीच्या दिवसात आम्ही अकंठ प्रेमात बुडालेलो होतो. हळूहळू आमच्या हे लक्षात आलं की सिनेमात दाखवतात तसं दो जिस्म एक जान असं काही नसतं. आम्ही दोन वेगवेगळी व्यक्तिमत्व होतो, त्यामुळं आमच्यात वाद व्हायचे. सुरुवातीच्या वर्षात श्रुती माघार घ्यायची, जुळवून घ्यायची. नंतर मी बदललो. मला माझी चूक लक्षात आली. मी जरा माणूस म्हणून बरा झाल्यावर श्रुती बदलली, बिघडली. तिला माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये चुका दिसायला लागल्या. मी सुद्धा जुळवून घ्यायला लागलो. तिला अपेक्षित असल्याप्रमाणे वागू लागलो. किमान तसा प्रयत्न तरी करायला लागलो. पण प्रत्येक वेळी ती तिच्याकडे असलेली तेव्हा तू असं म्हणाला होतास, असं वागला होतास अशी यादी बाहेर काढायची. नंतर नंतर तिचं माझ्याशी बोलणं या शब्दांनीच सुरू व्हायचं. शेवटी एक दिवस असा आला की हे सगळं माझ्या सहनशीलतेच्या पलीकडे गेलं आणि मी नातं तोडलं. शरीरात असलेली कॅन्सरची गाठ अनेक वर्ष तुमच्या शरीराचा एक भाग बनून राहिलेली असते. ती कितीही अपायकारक असली तरी ती शरीरातून कापून काढली जाते तेव्हा त्रास हा होतोच. इथे तर मी मनापासून जोपासलेलं नातं होतं, जे मला जमेल तोवर टिकवून ठेवण्याचा मी प्रयत्न केला होता. त्रास तर होणारच होता. प्रत्येक साधकाच्या आयुष्यात एक असा काळ येतो ज्याला मी मोकळा माळ असं म्हणतो. साधनेची अनुभूती आलेली असते, मनाला आणखी उच्च दर्जाच्या अनुभवांची आस लागलेली असते आणि मग हा मोकळा माळ लागतो, ज्यात काहीच नवीन होत नाही आणि जुने अनुभवही परत येत नाहीत. तीन महिने कठोर साधना केल्यावर हा मोकळा माळ माझ्याही आयुष्यात आला. सुदैवानं या मोकळ्या माळात काय करायचं ते मला माहीत होतं. काय करायचं काय विचारता, आपली साधना करत राहायची. हे सांगणं जितकं सोपं आहे तितकंच आचरणात आणणं अवघड आहे. माणसाचं मन माकडासारखं, त्याला सांभाळताही येत नाही आणि प्रत्येक वेळी त्याच्या विरुद्धही जाता येतच असं नाही. मग मी एक उपाय केला, नाविन्य आणलं. साधना करण्यासाठी एक नवीन जागा शोधली. माणसाच्या मनाला नवीन नवीन अनुभवांच्या मागे धावायला आवडतच. मग मोकळा माळ आपसुकच मागे पडला. माझी साधनेची नवीन जागा म्हणजे नर्मदेच्या मध्ये असलेलं एक छोटंसं निनावी बेट.
नर्मदेचा प्रवाह या बेटामुळे दुभंगत होता. दोन धारा दोन्ही बाजूंनी लयीत वाहत होत्या. त्यामुळे त्या हिरव्यागार बेटाला हृदयाचा आकार प्राप्त झाला होता. फार मनोरम दिसायचं ते दुरून. मला तिथपर्यंत पोहोचायला गुडघाभर पाण्यातून चालत जावं लागे. पाण्याला ओढ, पण माझ्या माकड मनाला हे सगळं करण्यात भारी मजा यायची. एकदा का बेटावर पोहोचलो की मी माझं आसन पसरून तासन तास ध्यान करत असे. मनाला माकडचाळे करायला मिळाल्यामुळं ते शांत बसे. पुढचे काही आठवडे हे छोटंसं बेटच माझं तपस्थल झालं. एक दिवस मी ध्यान करत असताना पाठीच्या कण्यात खालच्या बाजूला मला एक वेगळीच चमक जाणवली. या अगोदर कधीही मला असं वाटलं नव्हतं. आतापर्यंत कुंडलिनीबाबत फक्त पुस्तकातून वाचलं होतं, इतरांच्या तोंडून ऐकलं होतं. आज मात्र मी स्वतः त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेत होतो. माझ्यासाठी तो रोमहर्षक क्षण होता. माझं घरदार, नोकरी सोडून मी माहीत नसलेल्या गोष्टींच्या मागे धावत होतो. आज माझ्या हाताला काहीतरी गवसलं होतं. मी मनोमन कुंडलिनी मातेला नमन केलं. मी मूलाधार चक्रात अधिष्ठित देवतेला नमस्कार केला. त्या रोमांचक क्षणात माझं शरीर एखाद्या लाकडाच्या ओंडक्याप्रमाणे निश्चल झालं होतं. अर्ध्या एक तासानं मला पाठीत आणखीन एक संवेदना जाणवली. काहीतरी घट्ट, टणक आणि टोकदार माझ्या पाठीला घासत होतं. यावेळी मात्र मला असं वाटलं की ही संवेदना आंतरिक नव्हती तर बाह्य होती. मी डोळे उघडून पाहिलं तर चक्क एक हिरवी करडी मगर तिचं शेपूट माझ्या पाठीला टेकून डोळे मिटून माझ्यासारखीच ध्यानस्थ बसली होती. भीतीने माझी गाळण उडाली असं म्हटलं तर खोटं ठरणार नाही. मी घाटाच्या दिशेने निघायला उठून उभा राहिलो, पण मगरीने मला गाठलं तर काय हा विचार मला हलू पण देत नव्हता. मृत्यूच्या भयावर अद्यापही मी विजय मिळवलेला नव्हता. कसाबसा मी जीवाच्या आकांतानं घाट गाठला. नशीबवान आहेस, तुला साक्षात नर्मदेनं दर्शन दिलं, माझ्या कानांवर आवाज पडला. संपूर्ण नर्मदा खंडात नर्मदेचं वाहन असलेल्या मगरीला देवी समान मानलं जातं. मी आवाजाच्या दिशेनं मान वळवली. माझ्यासमोर मला शिवालयात भेटलेले महात्मा उभे होते. त्यांना मी कुठे शोधलं नव्हतं, तरीही ते मला सापडले नव्हते आणि आज ध्यानीमध्ये नसताना ते माझ्यासमोर उभे होते. तेच डोळे, तोच आत्मविश्वास, तोच डौल. फरक फक्त एवढाच की ते आज रागात नव्हते. एका सात्विक शांततेनं त्यांचं आभामंडळ भरून गेलं होतं. कुठं होता तुम्ही? मी तुम्हाला कुठं कुठं नाही शोधलं, मी म्हणालो. साधूचं निश्चित असं एक स्थान नसतं. शिवाय प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य वेळ असते, ते हसत म्हणाले. आम्ही दोघं नदीच्या काठाने चालत निघालो. मग घाटावर एका पायरीवर बसलो.
माफ कर, पण मी काही तुझा गुरु होऊ शकत नाही. अजून मीच अंधारात चाचपडत आहे. मी तुझा काय कोणाचाच गुरु होण्यास पात्र नाही. मी त्यांना माझे गुरु व्हा असा आग्रह धरला असता बाबा म्हणाले, पण बाबा, त्या दिवशी तर तुम्ही माझ्याबद्दल, श्रुतीबद्दल सगळं काही सांगितलं होतं. कंपाऊंडर ही इंजेक्शन देतो म्हणून तो काही डॉक्टर बनत नाही. त्या दिवशी आई भगवतीनं जे काही मला बोलायला लावलं ते मी बोललो, पण मला काही कसली सिद्धी वगैरे प्राप्त झालेली नाही. बाबांनी त्यांच्या चेहऱ्यासमोर माशी झटकण्यासाठी हात फिरवावा तसा फिरवला. जणू काही त्यांना तो प्रसंग पुसून टाकायचा होता. मला मात्र बाबांबद्दल अधिक जाणून घेण्याची तीव्र उत्सुकता होती. ते कुठे राहायचे, त्यांचा दिनक्रम कसा असतो वगैरे वगैरे. म्हणून मी आगंतुकच त्यांना विचारलं, तुमची कुटी पाहायला मी येऊ शकतो का? तर ते आनंदानं मला घेऊन गेले. परिक्रमा पथावरील पायऱ्या उतरून गेल्यावर डाव्या बाजूला जंगलात मला बाबा घेऊन गेले. तिथे कोणताही रस्ता नव्हता की पाऊलवाट, फक्त उंच वाढलेलं जंगली गवत आणि काटेरी झुडपं. एका झुडपाच्या काट्यात माझा पांढरा कुर्ता अडकला. बाबांनी तो अलगद सोडवला. हेच तर काम असतं खऱ्या गुरुचं, शिष्याला बंधनातून मुक्त करणं, मी म्हणालो. त्यावर बाबा काही बोलले नाहीत आणि आम्ही जंगलातून चालत नदीच्या काठावर असलेल्या बाबांच्या कुटीकडे चालू लागलो. बाबांची कुटी म्हणजे कुडाची झोपडीच होती. दारासमोरील अंगणात धुनी होती. त्यातले निखारे अजून प्रज्वलित होते. त्या जळणाऱ्या वनौषधींच्या सुगंधित वासानं परिसर भरून गेला होता. अंगणात एका कोपऱ्यात भला मोठा वटवृक्ष होता. त्याच्या डेरेदार पर्णसंभारातून जमिनीपर्यंत टेकणाऱ्या लाल तांबूस पारंब्या होत्या. ही माझी कुटी, असं म्हणत बाबांनी दाराला असलेली कडी उघडली. दाराला कोणतंही कुलूप लावलेलं नव्हतं. आतमध्ये भरपूर उजेड होता. गवतांनी आच्छादलेल्या छताच्या मधोमध एक काचेचं कौल लावलं होतं आणि खोलीभर उजेडाची व्यवस्था केली होती. नैऋत्य कोपऱ्यात दोन फूट उंच कालीमातेची मूर्ती चौरंगावर ठेवलेली होती. देवीच्या गळ्यात लाल भडक जास्वंदांचा हार होता. त्या मूर्तीकडे बोट करून बाबा म्हणाले, माझी आई. मी मूर्तीसमोर नतमस्तक झालो. मग आम्ही दोघं पण जमिनीवर घातलेल्या गवतानं विणलेल्या आसनांवर बसलो. माझा तर पक्का विश्वास होता की बाबांना माझ्याबद्दल सगळंच माहीत आहे. तरीही त्यांनी कुणीही सर्वसामान्य इसम करेल तशा माझ्या चौकशा केल्या. मी कोण, कुठला, माझं नाव, गाव, शिक्षण, लग्न झालं आहे की नाही वगैरे वगैरे. त्यानंतर बाबांनी मला ते कलकत्ता विद्यापीठातून एम ए इंग्लिश झाले आहेत असं सांगितलं. मला ऐकून आश्चर्य वाटलं.
एवढं शिकून या मार्गावर? मी म्हणालो. तू सुद्धा आलासच की सगळं सोडून, बाबांनी झटकन उत्तर दिलं. मी थोडासा ओशाळलो. प्रत्येकाचं प्रारब्ध असतं, बाबा म्हणाले. बाबांनी मला भिजवलेले चणे देऊ केले. ते बऱ्याच वेळा फक्त भिजवलेले चणे खाऊन राहतात असं त्यांनी मला अगोदरच सांगितलं होतं. मी ते घ्यायला विनम्रपणे नकार दिला. तेव्हा ते म्हणाले, आईचा प्रसाद आहे. आता मात्र मला नकार देता आला नाही. मी प्रसाद ग्रहण केला. तो क्षण निर्विवादपणे माझ्या आयुष्यातल्या अविस्मरणीय क्षणांपैकी एक होता. आतापर्यंत मी कधीच कुठल्याही साधूच्या कुटीत गेलो नव्हतो. त्यांच्यासोबत भोजन करण्याचा तर प्रश्नच नव्हता. मी निघताना माझं पाकिट उघडलं आणि शंभर रुपयाची एक नोट देवीच्या मूर्तीसमोर ठेवू लागलो. तेव्हा बाबांनी त्याला प्रखर विरोध केला. ते पैसे उचल, त्या पैशांनीच अध्यात्माचं नाव खराब केलं आहे, ते म्हणाले. बाबांबद्दलचा आदर आणखी वाढला. मला सच्चा साधू भेटला होता. माझा गुरु बनण्यास त्यांनी जरी नकार दिला असला तरी मी त्यांच्या सान्निध्यात बरंच काही शिकेन असा विश्वास मला वाटत होता. मी दररोज बाबांना भेटू लागलो. असाच एक दिवस मी आणि बाबा किनाऱ्याने चाललेलो असता समोरून दोन नर्मदा परिक्रमावासी आले. अंगावरचे पांढरे कपडे मळके झालेले, दाढ्या वाढलेल्या, हातात कमंडलू आणि दंड, पाठीवर गच्च भरलेल्या सॅक. नर्मदे हर, बाबांना बघून ते दोघं म्हणाले. बाबांनीही त्यांना प्रतिसाद दिला. मी मग नर्मदा परिक्रमेबाबत माहिती मिळवली. परिक्रमा म्हणजे प्रदक्षिणा. नदीला उगमापासून ती जिथे सागराला मिळते तिथपर्यंत प्रदक्षिणा घालायची, नदीला उजव्या हाताला ठेवून. थोडा थोडका नाही, चांगला साडेतीन हजार किलोमीटरचा टप्पा. त्यात असंख्य नद्या, नाले, कित्येक ठिकाणी घसरडे खडकाळ किनारे, काही भाग जंगलातून जाणारा, निर्मनुष्य हिंस्त्र श्वापदांची भीती. तरीही दरवर्षी अनेक लोक स्वतःहून हे व्रत स्वीकारतात. कुणाकडे काही मागायचं नाही, जवळ पैसा ठेवायचा नाही, अन्नाची काळजी नर्मदे माईला अशी त्यांची श्रद्धा. यांची सेवा केली तर त्यांचं अर्ध पुण्य मिळतं अशी नदी किनाऱ्यावरील लोकांची सुद्धा श्रद्धा. त्यामुळे परिक्रमावासी उपाशी राहत नाही एवढं मात्र खरं. बाबा, मलाही नर्मदा परिक्रमा करायची आहे, मी म्हणालो. जा की मग, गाडीनं होईल पंधरा एक दिवसात. पायी करायची आहे बाबा. का? पूर्वी गाड्या नव्हत्या, रस्तेही नव्हते, म्हणून लोक पायी जायचे. आता तर सगळं आहे, मग पायी कशाला जायचं? पण पायी जाण्यानं पुण्य जास्त लागतं. पुण्य का पाप काय लागतं ते तू ठरव. किनाऱ्यानं चालत जाणारे लोक तिथेच मलमूत्र विसर्जन करतात. पावसाच्या पाण्यानं ते सारं परत नदीत. पूर्वी काड्यापेटीचा शोध लागला नव्हता तेव्हा लोक दोन दगड एकमेकांवर घासून आग पेटवायचे. आता पारंपरिक म्हणून आजही तेच करायचं का? तीच एनर्जी इतर कुठे मोठ्या ध्येयाकडे वापरता येईल ना?
नर्मदा नदी एखाद्या शाळेतून घरी चालणाऱ्या शाळकरी मुलीप्रमाणे हसत खिदळत वाहत होती. गेले कित्येक दिवस बोलायला कुणीच नसल्यानं तिचाच काय तो आवाज माझ्या कानांवर पडत होता. बाबांनी एक महिना मौन धारण केलं होतं. त्यांना कोणती तरी विशेष साधना करायची होती. त्यासाठीची ती तयारी होती असं त्यांनी मला सांगितलं होतं. जेव्हा ते मौन धारण करणार असल्याचं बोलले तेव्हा मी त्यांना म्हणालो, मला तुमचा सेवक म्हणून घ्या. तुमच्यासाठी पाणी आणेन, कुटी साफ करेन, स्वयंपाक करेन, हवं नको ते सर्व पाहीन. बाबा माझा गालगुच्चा घेत म्हणाले, फार हुशार मुलगा आहेस. तुला माहीत आहे साधकाची सेवा केली तर त्याचं अर्ध पुण्य सेवकाला मिळतं. माझं पुण्य चोरायचा तुझा विचार दिसतोय. मी मात्र मनापासून व निरपेक्ष भावनेने त्यांची सेवा करत होतो. सकाळी उठून कुटी साफ करायची, पूजेसाठी फुलं, जळण्यासाठी लाकडं गोळा करून आणायचो, नदीवरून पाणी भरायचो, बाबांसाठी मऊ खिचडी रांधायचो आणि वेळी अवेळी त्यांना धुनीवर चहा करून द्यायचो. मी मुद्दामच बाबांकडून त्यांना काय हवं नको ते जाणून घेण्यासाठी त्यांचं मौन सुरू होण्यापूर्वी आठवडाभर अगोदर त्यांच्याकडे जाऊन राहिलो होतो. मौन सुरू होण्याच्या एक दिवस अगोदर ते मला म्हणाले, बाळा, आता तुझ्यामुळे मला कसलीही चिंता राहिलेली नाही. मी शांतपणे माझी साधना करीन. दुसरा दिवस तसा इतर दिवसांसारखाच सुरू झाला. आम्ही दोघं सकाळी नदीवर गेलो, अंघोळ केली, किनाऱ्यावर असलेल्या शिवलिंगाची पूजा केली. नंतर कुटीमध्ये येऊन चांगलं संध्याकाळपर्यंत ध्यान केलं. आम्ही दोघंही मौनात. बाबांनी मौनव्रत धारण केल्यामुळे ते मौनात आणि मी माझ्याशी बोलायला कुणीच नसल्यामुळे मौनात. आयुष्यभर मी बोलतच होतो, पण आता मौन धारण केल्यावर पहिल्यांदा ऐकत होतो. किती प्रकारचे आवाज आपल्या आजूबाजूला असतात. पाण्याच्या लाटा धावत जाऊन नदीतील दगडाला थापटा मारतात तेव्हा होणारा आवाज, वडाच्या झाडावर बसलेल्या असंख्य पक्ष्यांचे आवाज, वाऱ्याचा आवाज, बाबा रेचक, कुंभक व इतर योगिक क्रिया करताना होणारा आवाज. आजपर्यंत मी या आजूबाजूच्या आवाजांना अनभिज्ञ होतो. आता आयुष्याने एक नवीन दरवाजा उघडलेला होता. साक्षात्कार म्हणजे वेगळा काय असतो? आपण आजूबाजूच्या गोष्टींबाबत सजग होतो एवढंच, बाबा एकदा मला बोलता बोलता म्हणाले होते. पण साक्षात्कार म्हणजे विश्वाची सगळी रहस्य उलगडणं ना? मी प्रश्न विचारला. बाबांच्या बाबतीत एक होतं, मी त्यांना कसलाही प्रश्न विचारू शकत होतो. ते मला कधीही हसले नाहीत की मला प्रश्न विचारण्यास मनाई केली नाही. ऐकलंच नाही तर रहस्य सांगितलं तरी समजणार कसं, बाबा म्हणाले होते. आता या मौनात आजूबाजूचे आवाज ऐकताना मला त्यांचं ते बोलणं आठवत होतं. पण थोड्याच दिवसात मला त्याचाही उबग आला. मला कोणत्या तरी हाडामांसाच्या माणसाशी दोन शब्द बोलायचे होते.
पण मी तर बाबांच्या सेवेत, शिवाय ही जबाबदारी मी स्वतःहून अंगावर घेतली होती, त्यामुळं आता मागे फिरता येत नव्हतं. पण असं म्हणतात की जेव्हा तुमची आध्यात्मिक साधना वाढत जाते तेव्हा तुमच्या इच्छा कमी होत जातात, कारण मनात इच्छा आली की ती लगेच पुरी होते. माझ्या बाबतीतही तसंच झालं. एक दिवस मी फुलं तोडत असताना मागून एक आवाज आला, तिथेच थांबा, हलू नका. माझ्या पायाखालून सहा फुटाहूनही लांब नाग सळसळत गेला. माझ्यासमोर उभी असलेली जेमतेम सोळा वर्षांची आदिवासी मुलगी मला म्हणाली, तसं ते काही करत नाहीत, हे जंगल तर त्यांचंही घर आहे ना, आपणच त्यांच्या घरावर अतिक्रमण केलं आहे. डोक्यावर पाण्याचा घडा घेऊन पाणी हिंदकळून पडणार नाही अशा बेतानं अलगद पावलं टाकत ती आदिवासी कन्या माझ्यासोबत चालू लागली. तिने हिरवा ब्लाऊज घातला होता व एक मळकी लाल साडी कमरेभोवती स्कर्टप्रमाणे गुंडाळली होती. तिच्या गळ्यात रंगीबेरंगी दगडांची माळ होती. तुम्ही त्या बंगाली बाबांचे चेले ना? तिनं मला विचारलं. मी हो म्हटलं. मग तिने मला सांगितलं की तिचं नाव कजरी होतं. ती जंगलाच्या खूप आतमध्ये राहायची, परंतु पाणी आणण्यासाठी तिला दिवसातून एकदा तरी नदी पावेतो तंगडतोड करावी लागायची. तिने मला पुढं सांगितलं की मागच्या वर्षी तिचा भाऊ खूप आजारी पडला होता. तापानं फणफणत होता. त्याची शुद्धही हरपली होती. तेव्हा बाबांनी त्याला कोणतीशी जडीबुटी देऊन बरं केलं होतं. तू शाळेत जात नाहीस का? मी तिला विचारलं. माझ्या या प्रश्नावर ती खळखळून हसली. हसताना तिचं खपाटीला गेलेलं पापुद्र्यासारखं उघडं पोट हललं, पण त्याही परिस्थितीत तिने डोक्यावरील हंड्यातील पाणी हिंदकळू दिलं नाही. मग क्षणभराने ती मला म्हणाली, आम्ही आदिवासी, जंगल हेच आमचं घर आणि जंगल हीच आमची शाळा. माझी खूप दिवसांपासूनची कोणत्या तरी माणसाशी बोलण्याची इच्छा कजरीनं पूर्ण केली. तिला शहराबद्दल बरेच प्रश्न होते. आतापर्यंत तिनं शहराबद्दल, तेथील गर्दीबद्दल, मोटारगाडी, रेल्वे यांबद्दल नुसतं ऐकलं होतं. शहर तिनं कधी बघितलंच नव्हतं. भाग्यवान आहेस, मी म्हणालो. त्या भोळ्या भाबड्या मुलीला शहर न बघितल्यामुळं ती भाग्यवान कशी याचा काही उलगडा होईना. मी माझ्या कामाचं नियोजन असं करू लागलो की कजरी पाणी भरायला यायची त्यावेळेला मीही हंडा घेऊन नदीवर पाण्याला जायचो. मग हंडा कुटीमध्ये ठेवून कजरीसोबत जंगलात सरपण गोळा करायला जायचो. त्यामुळे बाबांच्या सेवेत मी सदैव राहायचो. काम टाळून गप्पा टप्पा मारायला गेलो असंही व्हायचं नाही आणि कोणाशी तरी बोलायची माझी भूकही भागायची. त्या दिवशी कजरी म्हणाली, यात्रेकरू येतात, विशेष करून परिक्रमावासी. ते कन्यापूजन करतात, मुलींना दान दक्षिणा, कपडा लत्ता देतात, पण हे सगळं वयात न आलेल्या मुलींसाठीच. मला दोन वर्षांपूर्वी माहवारी आली. माझ्या उत्पन्नाचं हे साधनही थांबलं. आमचा कोणी विचारच करत नाही. आमचं शिक्षण, आरोग्य हे राहू दे बाजूला, आम्हीही माणसं आहोत याची जाणीवच बाकीच्या लोकांना नाही.
इथे आम्हाला घराजवळ पाणी नाही, आजारी पडलो तर डॉक्टर नाही. नदीच्या पलीकडच्या तीरावर असलेल्या रेशन दुकानातून माणशी दोन किलो तांदूळ मिळतो, तोच काय तो आधार. तिनं ज्या सहजतेनं माझ्याशी बोलताना मासिक धर्माचा उल्लेख केला तेवढ्या सहजतेनं त्या बाबतीत शहरातील आधुनिक शिकलेली स्त्री सुद्धा करू शकणार नाही. त्यात लाज शरम लपून ठेवण्यासारखं काही आहे असं त्या निसर्ग कन्येला वाटलंच नाही. तिनं मला पुढं सांगितलं की जेव्हा तिची आई तिसऱ्या वेळी गरोदर होती तेव्हा रात्रंदिवस धुवाधार पाऊस पडत होता. पाऊस उघडायचं नाव घेत नव्हता. अशाच एका पावसाळी रात्री तिच्या आईच्या पोटात दुखू लागलं. पाड्यावरची एक वृद्ध स्त्री सगळ्यांची बाळंतपणं करायची. तिला बोलावणं धाडलं. कजरी हातात कंदील घेऊन उभी होती. ती म्हातारी तिच्या आईला तपासत होती. कजरीच्या आईला कळा सहन होत नव्हत्या. बिचारी ओठ दातात धरून किंकाळी बाहेर पडू नये म्हणून कसनुसा प्रयत्न करत होती. परिस्थिती गंभीर आहे, माझ्याच्यानं होईल असं वाटत नाही, तिला दवाखान्यात न्यावं लागेल, म्हातारी म्हणाली. दवाखान्यात जायचं म्हणजे जंगलातील डोंगरदऱ्यातून सहा किलोमीटर पायपीट करायची, मग नदी पार करायची आणि त्यानंतर बसनं दहा किलोमीटरचा प्रवास, त्यात रात्रीची वेळ. जंगलातले रस्ते निसरडे झाले होते. काही ठिकाणी झाडं उन्मळून पडली होती, त्यामुळं रस्तेही बंद झाले होते. शिवाय गरीब आदिवासींना माहिती होतं की हॉस्पिटल म्हणजे केवळ प्राथमिक आरोग्य केंद्र होतं व रात्री तिथं कुणीच नसायचं. म्हणून सगळ्यांनी दिवस उजाडायची वाट बघायचं ठरवलं. पहाटेपर्यंत कजरीच्या आईच्या वेदना वाढतच गेल्या. शेवटी एका क्षणी तिनं जोराची किंकाळी दिली आणि सगळं संपलं. कजरीची आईही आणि तिच्या पोटात न जन्मलेलं बाळही. आपण आयुष्यातल्या कितीतरी गोष्टी गृहीत धरत असतो. आजारी पडलो की आपल्यासाठी डॉक्टर असतो, पण इथे तर सगळ्यांचाच अभाव. कजरीच्या आईची कहाणी ऐकून मी सुन्न झालो. पण ती एखादी काल्पनिक कथा सांगावी इतक्या तटस्थपणे मला सगळं सांगत होती. तिच्या आणि तिच्यासारख्यांसाठी अशा घटना नित्याच्याच होत्या. त्याचा त्यांनी सहज स्वीकार केला होता. पण का? दुसरा काही पर्यायच नव्हता म्हणून? कजरी, तू लग्न का करत नाहीस? मी एक दिवस तिला विचारलं. मी लग्न केलं तर माझ्या वडिलांना व भावाला रांधून कोण घालेल? माझा भाऊ मोठा होत नाही, त्याचं लग्न होऊन दुसरी बाई घरात येत नाही तोवर मी लग्नाचा विचारही करू शकत नाही, कजरी म्हणाली. मग पुन्हा काही क्षणानंतर ती हसत म्हणाली, कदाचित तोवर माझं लग्नाचं वय निघून गेलेलं असेल. तिचं बोलणं ऐकून मला कुणीतरी काळजात खंजीर भोसकल्यासारखं झालं.
एक तरुण मुलगी तिच्या परिवारासाठी तिचं सुख, तिची स्वप्न या सगळ्याचा अगदी हसत हसत त्याग करायला तयार होती. भारतात मुलीला मग ती शहरातली असो की खेड्यातली, लहानपणापासूनच तू दुय्यम दर्जाची नागरिक आहेस, सगळ्यांचं होऊन उरलं तर तुला, अशी कळत नकळत शिकवण देतो, याचा हा परिणाम का? मग आपले संस्कार चांगले की वाईट? तू या अशा जीवनात आनंदी आहेस? मी तिला दुसऱ्या एका प्रसंगी विचारलं. हो, खूप आनंदी आहे, आयुष्य खूप सुंदर आहे, असं ती म्हणाली. तेव्हा तिच्या डोळ्यात एक चमक होती जी मला सांगत होती की ती खरं बोलत आहे. त्यावेळी त्या अडाणी मुलीपेक्षा मी जास्त अशिक्षित असल्याची जाणीव मला झाली. रूढार्थानं तिचं शिक्षण काहीच झालं नव्हतं, पण आयुष्य कसं जगावं याची पीएच डी तिच्याकडे होती असं मला त्या दिवशी वाटलं. तिच्याकडे त्या जंगलात काहीच नव्हतं, तरीही ती सुखी होती. माझ्याकडे सगळंच होतं, तरीही मी सुखी नव्हतो. म्हणून तर सगळं सोडून इथे अज्ञाताच्या शोधात आलो होतो. काहीतरी नक्कीच चुकत होतं, पण कोणाचं? माझं, कजरीचं की आम्हा दोघांचं?